सरसकट 5,000 रुपये वेतनवाढ मिळण्याच्या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कर्मचारी संघटनांची बैठक घेऊन वेतनवाढीची घोषणा केली. मागणी 5,000ची असताना मुख्यमंत्र्यांनी 6,500 रुपये वेतनवाढ देण्याचं जाहीर केलं, पण प्रत्यक्षात शासन निर्णय आल्यानंतर 1,500, 2,500 आणि 4,000 वेतनवाढ मिळणार आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याची चर्चा सुरू झाली आहे.
राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीच्या मागणीसाठी काम बंद आंदोलनाचं हत्यार उपसलं. परिणामी लाखो प्रवाशांना मोठा फटका बसला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत एसटी कामगार संघटनांची बैठक झाली. सरसकट 5,000 रुपये वेतनवाढ आणि सन 2016 ते 2020च्या करारातील 3100 कोटी रुपयांचा फरक देण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी लावून धरली. तसंच सन 2020 ते 2024चा करार करावा अशी मागणी कामगार संघटनांनी केली. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वेतनवाढ देण्याचं मान्य केलं. 5,000 रुपये वेतनवाढीची मागणी असताना मुख्यमंत्र्यांनी 6,500 रुपयांची वेतनवाढ दिल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. त्यामुळे एसटी कर्मचारी खुश झाले. पण प्रत्यक्षात शासन निर्णय काढताना वेगळीच मेख मारण्यात आली आहे. सन 2020मध्ये एसटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्यात आली. त्यावेळी काही कर्मचाऱ्यांना 2,500, काहींना 4,000 तर काहींना 5,000 रुपये वेतनवाढ लागू झाली आहे. त्यामुळं सध्या पगार मिळत आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 2020मध्ये 2,500 रुपये वेतनवाढ मिळाली आहे त्यांना आता 4,000 रुपये वाढणार आहेत. ज्यांना 4,000 रुपये मिळालेत त्यांना आता 2,500 रुपये वाढवून मिळतील. तर ज्यांना पूर्वी 5,000 वेतनवाढ मिळाली आहे त्यांच्या बेसिक पगारात केवळ 1,500 रुपये वाढणार आहेत. सन 2020मध्ये लागू केलेल्या बेसिकमध्ये आता 1.5, 2.5 आणि 4,000 रुपये वाढणार आहेत. पण दुसरीकडे जमेची बाजू म्हणजे सन 2020 ते 2024 पर्यंतचा वेतन फरक आता एसटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. राज्यातील सत्ताधाऱ्यांशी संबंधित एसटी कामगार संघटना नव्या वेतनवाढीचं समर्थन करतायत, तर काही कर्मचारी संघटना शासन निर्णयावर नाखुश आहेत.